आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीत एकतीस ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलन. परभणी बावीसावे राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलन यावर्षी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरात होणार असल्याची औपचारिक घोषणा करण्यात आली. आज परभणी येथे लाल सेनेचे नेते कॉम्रेड अशोक उबाळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. मागील एकवीस वर्षापासून अविरतपणे लाल सेनेच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा जागर करण्याच्या हेतूने विचार साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षीचे हे बावीसावे साहित्य विचार साहित्य संमेलन आहे. या संदर्भात नियोजन करण्यासाठी येत्या रविवारी सावली विश्रामगृह परभणी येथे बैठकीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती लाल सेनेच्या वतीने देण्यात आली. यावेळी लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे यांनी संमेलनाची भूमिका मांडली. या बैठकीसाठी अध्यक्ष अशोक उबाळे तर प्रमुख उपस्थिती म्हणून comrade Uttam Gore, L D Kadam, Ajit Shinde, Prakash Gaikwad, Dilip Kamble, Kishor Kamble, Vikas Gore, Siddhant Bhise, Kondiba Jadhav, Ramrao Ingale, Pintu Ghodke, Krishna Landge आदींची प्रमुख उपस्थिती होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा जागर करण्यासाठी मागील एकवीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलन आम्ही हे सर्व मिळून भरवत असो. या या वर्षी हे बावीसावे वर्ष आहे. या वर्षीचं हे विचार संमेलन एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरामध्ये संपन्न होणार आहे. त्या संदर्भातची ही आजची ही औपचारिक बैठक संपन्न झालेली आहे. आजच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते लाल सेनेचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड अशोक तात्या उबाळे. या बैठकीला उपस्थित होते लाल सेनेचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड उत्तम गोरे साहेब, जिल्हाध्यक्ष एल डी कदम साहेब आणि सर्व नेते मंडळी आजच्या या बैठकीला उपस्थित होते. आणि यावर्षी हे संमेलन अण्णाभाऊंचा विचार तळागाळापर्यंत घेऊन जाण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल असा विश्वास वाटतो.